साहेब, आज पत्रकार परिषद घेत आहेत, काय नेमका विषय आहे, काय सांगाल?
मला वाटतं दोन दिवसापूर्वी जी काही घटना घडली, मला वाटतं ठाणे शहराच्या काळिंबा लावणारी अशी एक घटना होती, ज्या दिघे साहेबांना जाऊन मला वाटतं तेवीस वर्ष झाली आणि आज दिघे साहेबांच्या नावाने या ठिकाणी नाव घेऊन त्यांचं जो काही त्यांच्या नावावरतीच आम्ही दिघे साहेबांचा वारसा घेऊन चाललेलो आहोत. परंतु ज्या दिघे साहेबांनी जो आनंद आश्रम, मला वाटतं या आनंद आश्रमामध्ये सर्वसामान्य माणसाला, सर्व जाती धर्माच्या लोकांना, या ठिकाणी लहान मुलं असतील, मला वाटतं याच आनंद आश्रम आश्रमामधून दिघे साहेबांनी प्रत्येकाला न्याय देण्याचं काम केलं होतं. मग ते मला वाटतं कोर्टातली प्रकरणंसुद्धा या दिघे साहेबांच्या या कोर्टामध्ये यायची आणि त्या ठिकाणी न्याय दिला जायचा. ज्या आनंद आश्रमामध्ये ज्या पद्धतीने शिस्तीमध्ये हे संबंध काम चालू होतं, परंतु दुर्दैवाने काल जो एक व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्या व्हिडिओमध्ये बघितल्यानंतर तळपायाची आग मस्तकात भिडते असा जो प्रकार त्या ठिकाणी जो जो बघितला गेला, मला वाटतं निर्लज्ज माणसाला एकदा सांगून समजतो. ज्या दिघे साहेबांनी संपूर्ण हयात आज सर्वसामान्य माणसासारखे आमच्यासारखे सर्वसामान्य कार्यकर्ते त्या ठिकाणी तयार केले आणि कशा पद्धतीने समाजसेवा करायची, आज तुम्ही बघितलं असेल त्या त्या ऑफिसमध्ये आज ह्या लोकांनी जो काही प्रकार केला, त्या दिघे साहेबांच्या ऑफिसमध्ये कोणाची हिंमत नव्हती की आज दिघे साहेब हयात नाहीत, परंतु दिघे साहेबांचे ज्यांनी दिघे साहेबांनी जे केलेले दिघे साहेबांच्या नावावरती या ठिकाणी मोठे झाले आणि जी काही विश्वासघात करून या ठिकाणी ही जी काही मोठमोठी पदं या ठिकाणी मिळवलेली आहेत आणि त्या ठिकाणी पैशाचा एवढा माज दाखवला गेला. ज्या दिघे साहेबांनी मला वाटतं धर्मवीर पिक्चरमध्ये त्या ठिकाणी दाख दाखवलं होतं की या दिघे साहेबांकडे कुठला अकाउंट नव्हतं, कुठला बँक बॅलन्स नव्हता, तरी दिघे साहेब आज च्या नावावरती हजारो लोक या ठिकाणी मोठे झाले. परंतु त्याच आनंद आश्रमामध्ये त्या आनंद आश्रमाच्या नावाच्या खाली स्वतःचं नाव टाकून त्या ठिकाणी कॉर्पोरेट लुक देऊन आज त्या ऑफिसमध्ये कशा पद्धतीने शिवसेनेला संपवण्याचा डाव त्या ठिकाणी करतात, कार्यकर्त्यांवरती कशा पद्धतीने षडयंत्र करून त्यांची रोजीरोटी हिरावून घेण्याचं काम त्या आनंद आश्रमामधून चालतं, शाखा बळकवण्याचं काम त्या ठिकाणी चालतं. आणि त्या आनंद आश्रमामधून ज्या साहेबांनी निर्माण केलेल्या कार्यकर्त्यांना संपवण्याचं काम त्या ठिकाणी करतायत. त्या ठिकाणी समाजसेवेचं काम चालू आहे. दिघे साहेब असताना कुठलंही राजकारण न आणता त्या ठिकाणी काम करायचे, परंतु त्याच आनंद आश्रमामध्ये आज बघितलं असेल या मिंद्यांनी आणि कशा पद्धतीने त्या ठिकाणी नंगा नाच त्या ठिकाणी के केला होता, हा सर्व ठाणेकरांनी उघड्या डोळ्यांनी बघितलेला आहे. आणि त्यांना लाज असेल तर मला वाटतं ह्या घटनेचा स्वतः त्या ठिकाणी माफी मागितली गेली पाहिजे, कारण सर्व तुमचं नाव त्या ठिकाणी त्या ठिकाणी लिहिलेलं आहे एकनाथ शिंदे म्हणून, तर तुमची स्वतःची जबाबदारी आहे त्या ठिकाणी या आनंद आश्रमामध्ये ती का तुमची स्वतःची प्रॉपर्टी नव्हे, दिघे साहेबांची आणि सर्वंद दिघे साहेबांवरती प्रेम करणारे असंख्य शिवसैनिक असतील, ठाणेकर असतील, त्यांचं हे हृदयस्थान असलेले ते ती जागा आहे, मंदिर आहे आमचं, शा शाखा हे हे आमचं मंदिर आहे. आणि अशा या आश्रमामध्ये, पवित्र अशा आश्रमामध्ये जी घटना झाली, ह्याच्या अगोदर सुद्धा घटना झाली, मला वाटतं त्यावेळी पैशाचं वाटप केलं होतं दिघे साहेबांमधून. दिघे साहेब समाजसेवा करायचे, लोकांना कित्येक संसार त्या ठिकाणी वाचवलेले आहेत, कित्येक लगा लोकांना रोजगार दिलेला आहे, कित्येक लोकांचं आज त्यांनी जीवनमान उंचावलेलं आहे. आणि असं असताना या ठिकाणी त्या ठिकाणी पैशानी खरेदी करण्याचं काम त्या आनंद आश्रमामधून चाललेलं होतं. आज तुम्ही बघितलं असेल त्या आनंद आश्रमामध्ये दिघे साहेबांनी कशा पद्धतीने त्या ठिकाणी समाजसेवा करून या संबंध जिल्ह्याचं दैवत आज आजही दिघे साहेबांची आठवण सर्व सर्वसामान्य शिवसैनिकांच्या मनामनामध्ये ते आहेत. आणि असं असताना आज जी काय कृत्य झालं त्याचं पाठराखण तो उंदीर करत होता, कळलं की नाही? त्या उंदराने काय सांगितलं, ही दिघे साहेबांची ही संस्कृती होती, दिघे साहेबांची संस्कृती होती पैसे उडवण्याचे, आणि त्याला तुम्ही पाठिंबा देता, तुम्ही त्याची पाठराखण करता, लाज वाटायला पाहिजे तुम्हाला. आज दिघे साहेबा दिघे साहेबांचं स्वरूप तुम्ही कशा पद्धतीने, दिघे साहेबांचं हे तुम्ही पुसण्याचं काम करताय तिकडे. आज दिघे साहेबांनी कधी आयुष्यामध्ये डोळ्याच्या धाकाने ते काम करत होते. आज तुम्ही बघितलं असेल दिघे साहेबांचं त्या पिक्चरमध्ये कसं स्वरूप केलं होतं. दिघे साहेबांनी हातात कधी तलवार धरली होती का? हा, दिघे साहेबांनी हंटर धरला होता आणि हे जे काय उलटे सुलटे वागणारे होते तिथल्या तिथेच त्यांना सरळ केले होते, कळलं की नाही? परंतु दिघे साहेबांनी कधीही हातात तलवार घेऊन कधी ते हे केलं नव्हतं. आज दिघे साहेबांची प्रतिमा त्या कशा कशा पद्धतीने तुम्ही दाखवताय आणि परत तुम्हाला लाज वाटत नाही की त्या ठिकाणी तुम्ही त्याचं समर्थन करता केलेल्या कृत्याचं, की लहान मुलं होती, असं होतं तसं होतं, दिघे साहेब, अरे दिघे साहेबांनी उत्सव कसे साजरे करायचे हे तुम्हाला कधीपासून दाखवलं होतं? तुम्ही कधी कसले उत्सव साजरे करताय? तेच दिघे साहेबांचे उत्सव घेऊन तुम्ही मिरवता. स्वतः कधी उत्सव साजरे केलेत का तुम्ही स्वतःच्या जीवावरती? दिघे साहेबांचा दहीहंडी उत्सव, दिघे साहेबांचा नवरात्र उत्सव, हा हे उत्सव दिघे साहेबांनी सुरू केलेले आहेत. तुमचं काय स्वतःचं कर्तृत्व आहे? त्यामुळे तुम्हाला त्या ठिकाणी त्या पदावर राहण्याच्या लायक नाहीत. दिघे साहेबांचं नाव घेण्याचा पण तुम्हाला अधिकार नाही. की ज्या दिघे साहेबांच्या आनंद आश्रमामध्ये एवढी मोठी घटना होऊन सुद्धा त्या ठिकाणी आपलं तोंड उघडत नाही, कळलं की नाही? ज्यांनी पाठराखण केली त्याला पहिला तुम्ही त्याच्या त्याला तुम्ही निलंबित केलं पाहिजे. आणि कारवाई ज्या आनंद आश्रमाच्या ठिकाणी जे नाव लिहिलंय ना एकनाथ शिंदे, हे त्यांनी स्वतः त्यांनी स्वतः राजीनामा द्यायला पाहिजे.
ओके.
कळलं की नाही? तुमचा तू तुम तुम्ही त्या याला सर्वस्वी जबाबदार तुम्ही आहात. तुम्हाला तो आश्रम सांभाळता आला नाही. एक प्रश्न,
सर सर नरेश म्हस्के म्हणतात मी या गोष्टीला समर्थन करत नाही, मात्र तो व्हिडिओ व्हायरल झाला, इथं कोणीतरी थांबवलं असतं हा प्रकार, हा प्रकार पुढे आला. कुठे शिस्त शिवसेना
तुमचे किती व्हिडिओ असे व्हायरल होत आहेत? तुमचे व्हिडिओ सर्व व्हायरल होतातच आहे ना. आणि सत्य हे कधी लप लपून राहत नाही ना, सत्य येतच कधीतरी. चला, ओके. कोणाची हिंमतच नसती झाली हे असे प्रकार करायचे काय? दिघे साहेब नुसतं असे डोळे बघितलं तरी चड्डीत त्या ठिकाणी चड्डी पा ओली व्हायची. हे लांबची दूरची गोष्ट. आणि दिघे साहेब सुद्धा आज गेलेले नाही, दिघे साहेब आहेत. हा तुमचा पैशाचा माज जो आहे ना, हे खोके बिके हे सर्व खोके तुमचे बाहेर निघतील तुमचे.
जर खरी ही परंपरा मानवंदना देतं त्याच्यानंतर पुढे जाणार, मात्र ते देताना काहीतरी बक्षीस म्हणून स्वरूपात द्यायचे.
ते त्या अहो अहो उंदीर या उंदराला खोटं बोलण्यामध्ये मास्टर आहे हा उंदीर. हा, आणि तो उंदीर सांगतोय म्हणजे अजून तुम्ही दिघे साहेबांना मलिन करताय. एक तर झालेल्या कृत्याचा तुम्ही उलट ती माफी मागायला पाहिजे होती, कळलं की नाही? पण ते माफी जाऊ दे, त्याच्यावरती पांघरून घालण्याचं काम करता तुम्ही. त्या ठिकाणी तुम्ही सांगायला पाहिजे होतं की हा प्रकार जो झालाय तो एकदम चुकीचा झालाय, याच्याबद्दल आमची माफी, आम्ही माफी मागतो. मग ते राहिलं बाजूला. दिघे साहेब असं करत होते. अरे दिघे, अरे कोणाच्या आतमध्ये हिंमत तरी होती का त्या आनंद आश्रमामध्ये येऊन ढोल आतमध्ये आतमध्ये आश्रमामध्ये येऊन वाजवायची आणि कशा पद्धतीने तुम्ही नाचवतात? हा, ते तुम्हाला काय हे वाटलं का, भार वाटला का? लाज वाटायला पाहिजे तुम्हाला.
दिघे साहेबांच्या नावाखाली केवळ.
अहो बाळासाहेबांचे विचार, दिघे साहेबांचे विचार, अरे दिघे साहेबांनी काय सांगितलं होतं पहिल्या पिक्चरमध्ये तुम्ही दाखवलं ना, गद्दारांना क्षमा नाही. मग आज हेच गद्दार ही कामं करतायत तर दिघे साहेब त्यांना कसं माफ करतील? पुढचा एपिसोड आहेच ना आता.
का पदावरती
अहो कसली कारवाई बिवराय, कारवाई यांच्यावर झाली पाहिजे ना, हे लायक नाही त्या आनंद आश्रम चालवण्याचा. आनंद आश्रमामध्ये आज सर्वसामान्य लोक येत होता, परंतु ज्या वेळा त्यांचं नाव त्या ठिकाणी स्वतःचं नाव लावल्यामुळे त्या दिघे साहेबांच्या ऑफिसमध्ये मला वाटतं ठाणेकर सुद्धा जात नाही. त्या ठिकाणी जोर जबरदस्तीने कलेक्टर ऑफिसमधून लोक बसवायला लागतात, मंत्रालयातली लोक बसवला बसवले जात जातात. आणि तिकडे दुसरं काय चालतं, समाजसेवा सोडून इथलं राजकारणाच्याच गोष्टी तिकडे त्या ठिकाणी चालतात. फक्त कुठल्या कार्यकर्त्याला कसं अटकवायचं, त्याच्यावर कशा केसेस टाकायच्या, कसे ते त्याचा त्याचा रोजगार कसा बंद होईल, तो माझ्याकडे कसा येईल, त्याची सर्व जुनी प्रकरणं काढ, हे काढ. अरे काय हे चाललेलं आहे? हा, जुन्या जुन्या कार्यकर्त्यांना पण तुम्ही सोडत नाही. ज्या कार्यकर्त्यांनी तुम्हाला निवडून दिलं हा त्या कार्यकर्त्यांच्या घराघरावरती तुम्ही नांगर फिरवताय. लाज वाटायला पाहिजे तुम्हाला.
संजय राऊतांनी देखील आरोप केले, त्यावरती नरेश म्हस्के म्हणाले की हे संजय राऊत आहे ते दिघे नाव टाकण्यामध्ये त्यांच्या लोकप्रभामध्ये यांनीच लिहिलं होतं.
अरे अरे मला एक समजत नाही, धर्मवीर आनंद दिघे साहेब कुठे आणि याला भाष्य करायचं हे लोक होते कुठे? दिघे साहेब हयात असताना हे होते कुठे? दिघे साहेबांच्या समोर कोणाची यांची कोण आता जे आहेत ना तथाकथित, कधी पुढे यायची हिंमत नव्हती. दिघे साहेब अशा लोकांना बाजूला ठेवलं होतं त्यांनी.
संजय राऊतांमुळे टाळा लागला होता असं देखील त्यांचं म्हणणं आहे.
संजय राऊतांमुळे टाळा लागला. ते दिघे साहेबांनी स्वतः सांगितलं ना की मी जे बोललो ते बोललो आणि ह्या ह्या ह्याच्यात मी कुठल्याही ह्याचे मी जे बोललो नाही असं मी कधीच म्हणणार नाही. भले मला काय तुरुंगात टाकायचं असेल तर टाका किंवा काय, असं स्पष्टपणे त्यावेळेला प्रभाकर हेगडे हे त्यांची टाडाची केस चालवायचे तेव्हा त्यांना त्यांनी स्वतःहून निरोप पाठवला होता की फक्त तुम्ही हे डिनाय करा की मी असं बोललो नाही. परंतु दिघे साहेबांनी त्यांना निरोप पाठवला, मी बोललो ते बोललो आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये ती मी माघार घेणार नाही, भले काय तुम्हाला केस लढायची ते लढा, पण मी माघार घेणार नाही. शेवटी जनतेच्या रेट्यामुळे ते सुटले. आणि काही लोक तर स्वतःची सर्व या हे वाचवण्याकरता त्यांच्याकडे दोनच पर्याय होते, एक तर तुम्हाला ईडी सीबीआय, तर त्यांनी हा हा मार्ग विश्वासघाताचा मार्ग निवडला त्यावेळेला. तर दिघे साहेबांनी कधी पर्वा केली नाही, कारण ते जनतेसाठी लढत होते, ते स्वतःसाठी लढत नव्हते. हा जो लढा होता हा शेवटी त्यावेळेला त्या केसमध्ये त्यांना सजा का सजा का लागली त्या, तर ते स्पष्टपणे बोलले ना की गद्दारांना क्षमा नाही, या एका स्लोगनच्या ह्याच्यावरतीच त्यांना टाळा लागला त्यावेळेला. आणि त्याला त्यांनी कधी डिनाय केलं नाही, जे मी बोललो ते बोललो, नाहीतर कुठला तरी आपला स्वतःचे जीव वाचवण्याकरता इकडे पळ तिकडे पळ कधी केले नाहीत की कुठल्या पक्षामध्ये त्यांनी केला नाही. त्यांचं वकीलपत्र घेणार.
दाखवलेला आहे. नरेश म्हस्के म्हणतात.
अहो लग तुम्ही लोकस लोकसभेला काय दाखवलं ते अख्ख्या जनतेला माहिती आहे, किती कोटी रुपये तुम्ही उधळलेत, कशा पद्धतीने विश्वासघात करून तुम्ही त्या ठिकाणी स्वतःचा सत्तेचा गैरवापर करून काय केला ते कळेल ना तर तुम्हाला.
दररोज काय हे नसतो ना. एकदा तुम्ही केलं ही सर्व, परंतु परत का परत परत ही जनता आता हुशार झालेली आहे आणि मोठा काय एका पराभवाने काय मोठा हे होऊ शकत नाही ना. सच्चाई ती सच्चाई असते, सच्चाई कधी मरत नाही. तुमच्यासारखे पळपुटे नाही आहेत. आज सुद्धा मी सच्चाई करता लढतोय मी, भले माझं काय व्हायचं ते होऊ दे. किती तुम्ही हे केलं, प्रोटेक्शन कार्ड, हे कार्ड, ते कार्ड, हे कर ते कर. आम्ही आज उभे आहोत, आमचे शिवसैनिक सर्व उभे आहे. मला मी ज्या शिवसैनिकांबरोबर काम करतो त्या शिवसैनिकांचा पण मला अभिमान आहे की आज ते माझ्या संकटामध्ये या प-, पक्षाच्या जडणघडणीमध्ये माझ्याबरोबर दिवस रात्र मा-, माझ्यासाठी काम करतायत, पक्षासाठी काम करतायत.
दिघे साहेबांनंतर शिवसेना
अरे उत्सव कसे साजरे करायचे हे दिघे साहेबांनी शिकवलं होतं आणि उत्सव हे प्रत्येक ठिकाणी झाले पाहिजेत. तुम्ही एखादा उत्सव तुमच्या वाघेशेठमध्ये करून दाखवा ना. दिघे साहेबांनी केलेल्या उत्सवामध्ये कशाला तुम्ही हे करता? त्यांना करू दे ना, स्थानिक लोक आहेत ती करतील, पण स्वतः एक उत्सव उत्सव निर्माण करा तुम्ही. शेवटी उत्सव हे ठिकठिकाणी नाक्या नाक्यावरती झालं पाहिजे. गणपती मग एकच आणला असता ना, देवी एकच आणली असते. आज लोक का प्रत्येक ठिकाणी नाक्या नाक्यावर हे करतात? हेच तर खरं हिंदुत्व आहे आणि हिंदुत्व यांनी शिकवायची गरज नाही आम्हाला. चला बस झालं.
खासदार
सुद्धा काँग्रेसचे प्रभाकर हेगडे त्यावेळेला अध्यक्ष होते, त्यांनी सुद्धा त्यावेळेला विचार केला नाही की मी कुठल्या कुठल्या नेत्याचं वकीलपत्र घेतो म्हणून. त्यामुळे दिघे साहेबांसारखा नेता होणं नाही. कोणी दाढी वाढवून किंवा काय करून दिघे साहेबांची नक्कल करून कोणी दिघे साहेब होऊ शकत नाही. दिघे साहेब दिघे साहेब आहेत, बाळासाहेब बाळासाहेब आहेत. त्यामुळे दोन्ही महान व्यक्तींचं नाव घेऊन यांना काम करण्याचा अधिकारच नाही त्यांना, त्यांची लायकी सुद्धा नाही त्यांची.
दिघे साहेबांबद्दल आम्हाला कोणी शिक.
खासदार
नंदू नंदू बोरुले साहेबांचा नंदू म्हणायचे. साहेबांचं पंच्याऐंशी ते पंच्याण्णव पर्यंत साहेबांचं पत्रावर मी सांभाळत होतो. केवळ पत्र लिहित नव्हतो, तर साहेबांचे संदेश किंबहुना काही वेळेला साहेबांच्या मुलाखती देखील मी दिलेत, ते भाग्य मला लाभलेलं आहे. आणि साहेब त्यावेळी असायचेच, यांचं मार्गदर्शन आम्हाला असायचंच. तांबे हॉस्पिटलमध्ये साहेब ॲडमिट असताना त्यांना आंघोळ घालणं, त्यांना भरवणं, त्यांचे पाय चेपणं, हे सगळं मला करायला मिळालं. कुठल्या जन्मीचं माझं पुण्य होतं मला माहीत नाही. पण आज आज तुम्ही सगळे आलेले आहात. माझा एक प्रश्न असा आहे ठाणेकरांना, किंबहुना संपूर्ण Maharashtra ला, जे जे आनंद आश्रमात हजेरी लावून गेलेले आहेत, हे आज जे तो हिडीस प्रकार जो चालू आहे, जो नंगा नाच म्हणतो मी त्याला, नंगा नाच म्हणजे केवळ कपडे काढून नाचणं नव्हे, त्यांच्या मनोवृत्तीचं जे नागडं प्रदर्शन आज बघितलं, हे विचारणारे एक विचारेच आहेत का ठाण्यामध्ये, की आणि कोणाच्या डोक्यात हा विचार आला? सगळेच वश झालात का त्यांना पैशाला? माझ्या साहेबांना तुम्ही पैशाने ओवाळताय. तुमच्यासारख्या पन्नास मुख्यमंत्रीपद आम्ही साहेबांच्यावर ओवाळून टाकू हो.
एक आदर्श वस्तुपाठ प्रत्येक सणांचा, हिंदू सणांचा, मराठी सणांचा आदर्श वस्तुपाठ म्हणजे ठाण्यातल्या आनंद दिघेच्या आनंद दिघे कार्यालयामध्ये बघितलं जायचं, आमच्या आश्रमाकडे टेंभी नाक्याकडे पाहिलं जायचं. त्याचं आचरण, त्याचं अनुकरण इतर Maharashtra भर व्हायचं, देशभर व्हायचं, देशातली माणसं तिथे यायची. आणि आज तुम्ही सांगताय साहेबांनी ही परंपरा पाडली. साहेबांच्या नावावर काय काय खपवता? एवढा पैसा तुमचा मोठा झाला की माझ्या साहेबांना तुम्ही विकत घ्याल. एक उदाहरण देतो तुम्हाला. विठ्ठल गबाजी कापूसकर नावाचे एक बिल्डर होते, जे एक अक्षरशः मराठी उद्योजक, त्याने आत्महत्या तरी केली असती किंवा तो दुबईला पळून गेले असते. अशा माणसाला साहेबांनी वाचवलं एका मराठी उद्योजकाला. आता याच्याबद्दल कृतज्ञता म्हणून साहेबांना काय द्यायचं? त्यांच्यासोबत माझा भाऊ होता, तो त्याचा मित्र, ते म्हणाला काय साहेबांना तर काय द्यायचं नाही बाबा, ही डेअरिंग करू नको. तर म्हणाले काहीतरी मला द्यायचंय. एवढा मोठा सोन्याचा पेन त्याने दुबईवरून आणला. साहेब समोर बसले ते मी साक्षीदार आहे, कारण मी अहोरात्र त्या साहेब ऑफिसमध्ये असायचो साहेबांच्याकडे. ते आले, साहेब असे बसले होते, साहेबांच्या पाया पडले, साहेब तुम्ही मला वाचवलं, हे सही करायला एक छोटंसं पेन घ्या, गोल्डचं आहे. साहेबांनी असं बघितलं, ज्याकडे पेन घेतलं, बाजूला ठेवलं, ते पाया पडून निघून गेले. समोर मुलं होती ज्यांना आम्ही वह्या पुस्तकं वाटायचो. तुम्हाला माहित आहे दिघे साहेबांच्या ऑफिसमध्ये जुन्या लोकांना माहित असेल कशा रांगा लागायच्या क्रिकेटचं साहित्य घ्यायला, वह्या पुस्तकं घ्यायला. त्यातल्या एका मुलाला त्याने असं बोलावून घेतलं, सरळ पेन उचलून त्याच्या हातात देऊन टाकला, गोल्डचा पेन. इतका निर्मोही भीष्म होता तो. त्या माणसाला कसलं कसलं आकर्षण, कसला मोह होता, त्यांच्यासमोर तुम्ही पैसे उधळता. आणि आता सांगता साहेब पराभूत जाऊन शिष्य झालं. अरे पैशामध्ये तुम्ही मोजता, राजकीय यश यशावरती तुम्ही दिघे साहेबांचं मोजमाप ठरवता. अरे आज हे वाघ एकच आहे ना, हाच तुम्हाला चॅलेंज देतोय. आज अख्खा संबंध Maharashtra मध्ये ठाण्यामध्ये एकच चॅलेंज देणार राजन विचारे म्हणून यांचंच नाव पुढे येत आहे. किती दिवस तुम्ही नाचाल हे? साहेबांना तुम्ही नष्ट करून टाकताय. आज कितीतरी तुमच्यातले, तुमच्या घरादारातले जे डॉक्टर, वकील, इंजिनियर परदेशात गेलेली माणसं आहेत ना, त्या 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 निर्मोही भीष्मानं निर्माण केलेत. दिवसाला दीडशे पत्र मी लिहायचो एकटा. संपूर्ण ठाणे जिल्ह्याचं दुःख पिणारा तो तिथे महादेव त्या शिवालयात बसलेला आमच्या आश्रमामध्ये. आज त्यांना बदनाम करताय तुम्ही, असे पैसे उधळता. लाज वाटली पाहिजे मुख्यमंत्र्यांना. आणि माफी तर मागूच नका, तुमची माफीच नको आहे आम्हाला, तुमची माफीच नको. नरेश म्हस्के तुम्ही काय होता हो, काय म्हणता तुम्ही? झालं जॅकेट कोट झाला म्हणजे तुम्ही खरोखर देशाचे नेते झालात? आज संपूर्ण ठाणे संपवलं तुम्ही, ठाण्याला बदनाम केलं, ठाणेकरांना बदनाम केलं. जो साहेब माझे दिघे साहेब अहोरात्र तुमच्यासाठी लढले, तुमच्यासाठी तुमचं रक्षण केलं अनेक प्रसंगामध्ये, तुमच्या मुलाबाळांना नोकऱ्या दिल्या, ऍडमिशन दिलं, त्यांचा दरारा होता म्हणून तुम्ही ताट मानेने फिरू शकत होता. आज कोणच तुमच्यापैकी विचारणार नाहीत का ठाणेकर? मी तुम्हाला विचारतोय, मी आहे कोल्हापूरचा पण स्वतःला ठाणेकर मानतो, कारण साहेबांच्या जवळ दहा वर्ष काढली मी, मी स्वतःला ठाणेकर मानतो, मी यांचा कार्यकर्ता मानतो. कोणच विचारत नाही. जुने कार्यकर्ते मित्रांनो, स्वतःचे व्यवसाय सांभाळायला यांचा वरद असतं आणि भिवून तुम्हाला दिघे साहेबांनी निर्माण केलं, ते तुमचे गुरु होते. आज सगळ्यांनी बाहेर पडा, आपल्या आनंद आश्रमाचं पावित्र्य नष्ट झालेलं आहे. ते आठवतं का? बाहेरून जाताना दोन दोन तीन तीन हजार लोक रोज पायाला हात लावायला यायची. रिक्षातनं लोक असे करायचे, इन्स्पेक्टर गाडीतून असं करायचं त्या आश्रमाला. आज काय करून ठेवलंय तुम्ही पैशाच्या जोरावरती त्या आश्रमाचं? हे पावित्र्य जर तुम्हाला खंत असेल, बाकी राजकारण जाऊ दे, तुम्ही राजकीय नीता, तुमची काय नीती असेल, राजकीय तुमची ध्येय धोरणं मतं असतील त्याबद्दल मला बोलायचं नाही, पण आमच्या साहेबांना का तुम्ही बदनाम करताय? साहेबांच्या आनंद आश्रमाचं पावित्र्य नष्ट झाला. एक एक माझ्यासारखा शिवसैनिक खपवून घेणार नाही, एवढं लक्षात ठेवा. आता सोबत किती येत आहेत ते आगामी काळ ठरवेल. बस थांबतो ना.
Thank you sir.